प्रिय माझे मित्र, सर्व यूट्यूबवर माझे चॅनल पाहणारे मित्र, या सर्वांनाच नमस्कार. मी Dr.Prakash Pawar, friend of animal, हा माझा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आपणाला थोडक्यात एक महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे पशुवैद्यकीय क्षेत्रामध्ये काही अज्ञान पशुमालकांचा शिरकाव एक डॉक्टर म्हणून झालेला आहे. याचा अर्थ असा आहे की आपल्या जनावरांना स्वतःच इंजेक्शन करणे, जे काही जुजबी पाहिलेलं असते, बघितलेलं असते, ऐकलेलं असते, समजलेलं असते, अशा विचारातून किंवा अशा भावनेतून असा पशुमालक आपल्या जनावरांना इंजेक्शनचे प्रयोग करतोय आणि असे प्रयोग हे चुकीच्या पद्धतीचे आहेत, असू शकतात आणि धोकादायक किंवा घातकी ठरू शकतात. तर मित्रांनो, जनावरांच्या जीवाशी खेळू नये आणि स्वतः डॉक्टर बनण्याचा प्रयत्न करू नये. त्यासाठी खूप मोठं मोठं ज्ञान घ्यावं लागतं. त्याच्यासाठी पशुवैद्यकीय पात्रता असावी लागते किंवा त्या क्षेत्रातील विस्तृत असं ज्ञान आणि अनुभव पाठीशी पाहिजे, तरच तुम्हाला चांगल्या पद्धतीचं डॉक्टर बनता येतं. आणि अशा अज्ञान लोकांनी आपल्या पळणारे बैल किंवा दुधाळ जनावरे अशा काही जनावरांच्यावर स्वतः पशुमालक किंवा त्यांचे मित्र उपचार करताना ऐकलेले, तर असं काही अघोरी कृत्य करू नये एवढी मी आपणा सर्वांना या यूट्यूबच्या माध्यमातून विनंती करतो. आणि असं कुठं घडत असेल तर ते इतरांना कल्पना देऊन त्याबाबत लोकजागृती व्हावी हा या व्हिडिओ पाठीमागचा उद्देश आहे. धन्यवाद आणि मनापासून नमस्कार. Dr.Prakash Pawar, Karad.